नमस्कार, आपण ऐकत आहात चैत्राली यमगर लिखित Unlocked Hearts पार्ट चौदा. भूतकाळ चार वर्षापूर्वीचा. स्थळ कोल्हापूर शिवाजी युनिव्हर्सिटी. आज कॉलेजमध्ये प्रचंड गडबड दिसत होती. त्यात जून महिना आणि पावसाची ती नुसती रिपरिप. म्हणावा तसा मोठाही नाही आणि कपडे भिजणार नाही असं म्हणावं तरी ते योग्य नाही असा हा नटखट पाऊस. कॉलेजमध्ये नवीन ॲडमिशन घेतलेल्या विद्यार्थ्यांप्रमाणे तो सुद्धा नुसता इकडून तिकडे भिरभिरत होता. आणि अशा या मस्तीखोर पावसात त्या दोघीजणी भरभर पावले टाकत होत्या. ओढणी सांभाळू की छत्री, तिला तर काहीच समजत नव्हते. ए अमू, अगं निदान तू छत्री तरी सांभाळ. आपल्या पाठीवरच्या दोन्ही सॅक कशाबशा सांभाळत ती मुलगी सोबत असलेल्या मुलीला म्हणते, जी छत्रीत त्या दुसऱ्या मुलीच्या असते खरी, पण लक्ष सर्व तिचं बाहेर असतं. मी काय म्हणते, इतका छान पाऊस पडत असताना कशाला ना घ्यायची छत्री, असं म्हणून ती मुलगी तिच्या हातातली छत्री स्टाईलमध्ये भिरकावून देते. अगं ये अमू, यार काय केलंस तू? पण तिच्या या हरकतीवर मात्र ती दुसरी मुलगी जाम उचकते, आधीच छत्री आणि ओढणी या कात्रीत सापडल्याने. तुला माहीत आहे ना मला पावसाचा तिटकारा किती आहे ते, आणि मला लगेच सर्दीही होते हेही तुला चांगलंच माहीत आहे ना. मॉमला जर कळाले ना तर तुलाच ओरडा पडेल. ती ती मुलगी आपल्या मैत्रिणीला रागे भरतच पाठीवरच्या दोन्ही सॅक त्या मुली दुसऱ्या मुलीच्या हातात जवळजवळ कोंबतच पळत ती उडून दुसरीकडे पडलेल्या छत्रीकडे जाते ती घ्यायला. अगं पण पहिल्या पावसात नाही भिजली तर मला वर्षभर तर कसं तरीच होते, you know ना. ती मुलगी मागून मात्र वाकडे तोंड करत बोलते, पण आता तिचं लक्ष तिच्याकडेच असते आणि ती डोळे चोळून चोळून समोरचं दृश्य पाहत असते. काय यार हे डॅड पण ना. एक मुलगा त्याच वेळी कॉलेजमध्ये आलेला असतो, तोही एकट्याशी बडबड करत असतो. मुंबईसारखं मस्त शहर आपल्या महाराष्ट्रात असताना कुठून ही दुर्बुद्धी सुचली काय माहीत, जे अशा गावंढळ जागेत मला शिकायला पाठवले आहे. ना या गावात माझे मित्र आहे ना कुणी. तो मुलगा अशीच असंबद्ध बडबड करत कॉलेजमध्ये आपल्या क्लासरूममध्ये आपला क्लासरूमही शोधत होता. पावसाने त्याला काही फरक पडत नव्हता असं तरी वाटत होते आणि ते पाहून त्या लबाड पावसानेही अजून जोरात पडायला सुरुवात केली होती, ज्यात त्या मुलाचे केसापासून कपड्यांपर्यंत ओलेचिंब झाले होते. पण त्या मुलाच्या चेहऱ्यावर अजिबात त्रासिक भाव उमटलेले नव्हते. उलट तो खुश वाटत होता. हे, तो मुलगा ती उडून पडलेल्या छत्रीमुळे जोरात ओरडला, कारण त्याच्या दंडाला ती चांगलीच खेटून गेली होती, ज्यामुळे मुलाला थोडे खर्च ज्यामुळे हाताला थोडे खरचटलेही होते.
सॉरी सॉरी ते तोच मागून आलेली ती मुलगी धापा टाकतच त्याला बोलते. आसपास माणसं आहेत हेही दिसत नाही का तुम्हा? तो चिडून आता तिच्याकडे पाहत बोलतो खरा, पण पुढचे शब्द त्याने तोंडातच त्याचे तोंडातच राहतात, कारण समोर ती जी असते ती आपली नायिका आर्या देसाई. पाच फूट आठ इंच उंचीला फिट होईल अशी तिची तब्येत, गोरा वर्ण, नाक जरा बसकं होतं पण लोक तिथपर्यंत पोहोचू शकत नव्हते आणि त्याला कारण असं होतं की तिचे ते बोलके मृगनयनी डोळे, जे अप्रतिम होते. एकदा का समोरचा व्यक्ती तिच्या डोळ्यात हरवला की तो सर्व जग हरवून जाईल तिच्याच नेत्रात, असे ते ब्युटिफुल नेत्र जे होते. तोही काही कमी नव्हता दिसायला. अर्थात आपली हिरोईन आली आहे समोर, तर तिच्यासमोर आपला हिरो अजय कुमारच होता. उंचीने मार खाल्ला होता, इतका नाही, पण पाच फूट सात पाच इंच पाच फूट सात इंच त्याची उंची जी आपल्या नायिकापेक्षा एक दोन इंच कमी होती. पण बाकी तो सॉलिड होता दिसायला. अगदी मराठी चित्रपटसृष्टीतील चॉकलेट हिरो स्वप्नील जोशीलाही लाजवेल असा. मुंबईतील त्याच्या कॉलेजमध्ये तो खूप लाडका होता. पण सध्या त्याच्या डॅडच्या आग्रहाखातर त्याने आपल्या नायिकाच्या शहरात आणि युनिव्हर्सिटीमध्ये प्रवेश केला होता. आता का त्याचं कारण कळेलच पुढे. घाई काय आहे नाही का? जान, तोच त्या तिच्या मैत्रिणीने हाक मारली तसं दोघे काही क्षण हरवलेले भानावर आले. जसा तो आपला हिरो हा जसा आपल्या नायिकाच्या त्या डोळ्यात हरवला होता ना, तशी ती आपली नायिका आर्या ती सुद्धा बरं का. एकदम लव्ह ॲट फर्स्ट साईटवाली सिच्युएशन त्याच्या बाजूने झाली होती. जान, क्लासरूममध्ये जायला उशीर होतोय ना? तोच परत एक भरडा आवाज येतो, सोबत तिच्या खांद्यावर टॅपही. तसं परत एकमेकांमध्ये अडकलेले ते दोन जीव भानावर येतात. हो हो चल. तशी आर्या उगाच आपल्या केसांच्या त्या खट्याळ बटणांना मागे करत त्याच्यापासून नजर चोरत त्याला क्रॉस करून जाते. तसा तोही आपल्या तोंडावरून हात फिरवून गालात खटाळ हसतो आणि ते ओले केस मागे करतो. अगं चल ना लवकर. तोच त्याच्या कानावर गोड आवाज येतो म्हणून तो मा तो वळून पाहतो तर ती आर्या त्याच्याकडे पाहत असते मागे वळून. पण आपल्या मैत्रिणीचाही हात घट्ट पकडला होता. त्याला आपल्याकडे असं पाहताना पाहून ती गोड स्माईल करते. तसा हा एकदम फ्लॅट. ओ, तर आमच्या यांचं नाव जान आहे तर. तो एकदम गोड हसून मनातल्या मनात म्हणतो आणि परत आपली क्लासरूम शोधायला लागतो.
अजय कुमार याने थर्ड इयरला ह्याच कॉलेजमध्ये प्रवेश घेतला होता, जिथे आर्या फर्स्ट इयरला होती. आर्याची तेव्हा खूप जवळची मैत्रीण अमू म्हणजेच अमृता होती, जी अनाथ होती आणि तिच्याच घरी लहानाची मोठी झाली होती. आर्याच्या आईचा आर्यापेक्षा तिच्यावर जास्त जीव होता, पण नंतर ती पुढील शिक्षणासाठी अमेरिकेला निघून गेली होती, वैद्यकीय शिक्षण पूर्ण करण्यासाठी. असो, आपण आता येऊयात परत आपल्या भूतकाळात. त्या दिवसानंतर मात्र चित्रच पालटले होते दोघांचे. दोघं कॉलेजमध्ये येताच एकमेकांचा शोध घ्यायचे, पण समोर आले नव्हते अजून. आणि आलेच चुकून एखाद दिवशी तर ओळख नव्हते दाखवू शकत, कारण कधी तिच्याबरोबर तिच्या मैत्रिणी असायच्या तर कधी त्याच्याबरोबर त्याचे नुकतेच झालेले मित्र. दोघांना माहीत होते की आपण त्या व्यक्तीच्या प्रेमात पडलो, अहं, साफ आपटलो आहोत, पण तरी कबुली द्यायला ते अजून तयार नव्हते. पण हां, नकळत मोबाईलमध्ये काढलेल्या फोटोशी मात्र रात्री न झोपता रात्री न चुकता झोपताना बोलणे दोघांचं जरूर व्हायचेच व्हायचे. अशातच एक महिना निघून गेला. पहिली टेस्ट जवळ आल्याने आता सगळे अभ्यासाला लागले होते, आर्या आणि तिची मैत्रीण सुद्धा. पण एके दिवशी अमू तिची मैत्रीण अचानक आजारी पडल्याने कॉलेजला आली नव्हती. त्यामुळे ऑफ पिरियडला लायब्ररीत अभ्यास करू असा विचार करून ती लायब्ररीमध्ये आली होती आणि योगायोगाने आपला हिरोही आला होता. पण दोघे वेगवेगळ्या टोकाला बसलेले असताना दोघांना माहीत नव्हते ते. अरे बापरे, आठ वाजले. मोबाईल अचानक ब्लिंक झाल्याने तिचे लक्ष गेले आणि रात्रीचे आठ वाजल्याचे पाहून चांगलीच ती घाबरली. अभ्यासात ती इतकी गुंतून गेली होती की तिला आजूबाजूचे भान नव्हते आणि त्यात शांतता हवी म्हणून ती खूप आत बसली होती. मोबाईलही सायलेंट वर सकाळपासून ठेवला होता. आईचा तिच्या आता कॉल आला होता तसं तिने येतेच मी अर्ध्या तासात असा मेसेज करून पटकन आवरून ती घरात ती बाहेर मोबाईलच्या टॉर्चने आली, कारण बाहेरच्या सर्व लाईट ऑफ होत्या. त्या रूममध्ये शक्यतो कुणी जात नसल्याने आज वॉचमन काका घाईघाईत लायब्ररी लॉक करून गेले होते. कुणी आहे का? तोच तिला एक पुरुषी आवाज मागून ऐकू आला तशी ती स्तब्ध झाली आणि पटकन हातात तिने आपल्या सॅकमधील एक रुलर घेतली की वेळ पडली तर मारायला येईल. जान, तू आहेस का? पण अचानक तो आवाज सॉफ्ट झाला आणि तिच्या चेहऱ्यावर प्रकाशाचा झोत सुद्धा. ती आता चांगलीच भांबावली. कोण आहात तुम्ही आणि इथे काय करताय? पण उसना आत्मविश्वास आणून स्वतःच्या डोळ्यावर हात ठेवत ती रागात बोलली, कारण त्या व्यक्तीने डायरेक्ट तिला जान जे म्हटले होते. रिलॅक्स, मी अजय, अजय कुमार. त्याला ते समजले होते की ती प्रचंड घाबरलेली आहे, कारण त्याला मारण्यासाठी तयार असलेली तिच्या हातातील ती रुलर जी डगमगत होती तिच्या हाताला कंप सुटल्याने, जे त्याला त्या अंधुक प्रकाशातही दिसले होते.
ओ, तुम्ही आहात मिस्टर अजय. आणि तो जवळ आल्याने, शिवाय त्याचं नाव ऐकून ती रिलॅक्स झाली होती, त्यामुळे एक दीर्घ श्वास सोडत ती हलकेच हसून बोलते. यार, महिनाभरात तिला त्याचे नाव कळाले होते, पण अजून अजयला तिचे खरे नाव माहीत नव्हते, कारण आर्याला अमृतामुळे सगळ्याच जणी, सगळ्याच मैत्रिणी जान म्हणूनच बोलवायच्या. हो, मीच आहे. तोही हसून आता आपल्या मोबाईलचा टॉर्च बंद करत म्हटला. बहुतेक लायब्ररी बंद करून काका निघून गेले. तो त्या अंधुक अंधारात अंदाज बांधत म्हणाला. आता आता काय करायचं? पण ते ऐकून ती चांगलीच घाबरली. आता काय करणार? वाट पाहावी लागेल सकाळपर्यंत दरवाजा ओपन होण्याची. तो त्यावर हलकंच हसत म्हणाला. जान, पण तुम्ही काय करत होता इतक्या वेळ? तो आता हे विचारताना लगेच गंभीरही झाला. हे, तुम्ही मला सारखं सारखं जान का म्हणत आहात? पण त्याचे हे जान म्हणणे तिला ऑकवर्ड करून जात होते. हां, पण मनातून ती खुशी झाली होती. हां, सॉरी, तुमचं नावच जान. तसा तो गोंधळला. ओ, आणि त्याचा तो गोंधळ बघून लगेच तिच्याही लक्षात आले की हा ते नाव का घेत होता. ते काय आहे ना, माझी मैत्रीण अमू, ती मला त्या नावाने हाक मारते म्हणून बाकीच्याही. बाय the way, हाय, माझं नाव आर्या, आर्या शालिनी देसाई. तिने हसून आता आपला हात त्याच्या पुढे करत म्हटलं. पण साहेबांना तिचं बोलणं ऐकू आलेच नाही, कारण साहेब त्या अंधारातही गोड वाटणाऱ्या तिच्या त्या खळीत जे हरवले होते. बराच वेळ मग ते दोघे शांत होते. बस, एकमेकांच्या त्या नजरेत बरंच काही बोलून जात होते. न सांगताही आपले अव्यक्त प्रेम व्यक्त करत होते. क्रमशः. पुढे काय झालं हे जाणून घ्यायची उत्सुकता आहे ना? मग कथेच्या पुढच्या भागाचे अपडेट मिळवण्यासाठी आजच मला सबस्क्राईब करा. कथा आवडत असल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, नवीन असाल आणि अजून सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.